नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या तृप्ती सूपशास्त्रात म्हणजे आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकात. विविध प्रकारच्या चवीने बनलेला द्विगुणित चवीचा आंबट गोड तिखट तुरट असा हा गुणकारी पौष्टिक आवळ्याचा सार आज आपण बनवणार आहोत. तर यूट्यूब फॅमिली, भारतीय खाद्यसंस्कृतीमधला हा पदार्थ तुम्हाला शिकायचा असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. इथे तीन आवळे घेतलेले आहेत आणि मिक्सरचं भांडं घेतलं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तीन आवळे अशा पद्धतीने चिरून घातले. दोन हिरव्या मिरच्या तिखट असलेल्या ह्या चिरून घातल्या. एक अर्धा इंचाचा अद्रकचा तुकडा ह्याच्यामध्ये चिरून घातला आणि दोन चमचे तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये घातलं. तसेच अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. मिक्सरच्या भांड्यामध्ये प्रथमतः पाणी न घालता हे फिरून घेतलं सर्व मिश्रण आणि नंतर यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून हे मिश्रण मिक्सरला फिरवलं. पुन्हा नंतर मिक्सर बंद करून मिक्सरच्या भांड्याचं झाकण काढून पुन्हा अर्धा ग्लास या मिश्रणामध्ये पाणी घालून मिक्सरला छान असं हे मिश्रण फिरवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण एक ग्लास पाणी घालून हे सारचं मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलं. एक कढई घेतली, त्या कढईमध्ये स्ट्रेनर घालून ते स्ट्रेनरवरती हे सारचं मिश्रण ओतलं आणि छान असं हे आवळ्याचं सार गाळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हा संपूर्ण आवळ्याचा सार गाळून घेतला. एकीकडे आता गॅस सुरू केला आणि ही आमसुलाच्या सारची कढई अशीच गॅसवरती ठेवली. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करून उकळी येस तोपर्यंत ह्या सारला चमच्याच्या साहाय्याने छान असा हा सार हलवून घेतला. उकळी आल्यावरती सारला यामध्ये गूळ घातला. पुन्हा चमच्याच्या साहाय्याने हा सार चांगला असा एकजीव करून घेतला. नंतर यामध्ये चवीसाठी मीठ घातलं. मीठ घातल्यावरती एक अर्धा सेकंदभर ह्या सारला उकळी येऊन दिली. गॅस बंद केला. आवळ्याच्या सारची चव अजून द्विगुणित करण्यासाठी छान अशी खमंग फोडणी तयार केली. या फोडणीसाठी एक पॅन गॅसवरती तापत ठेवला. या पॅनमध्ये दोन चमचे तूप घातलं. तूप तापल्यावरती गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केली. नंतर फोडणीला याच्यामध्ये जिरं घातलं, कढीपत्ता घातला, तसेच ओल्या लाल मिरच्या घातल्या, चिमूटभर हिंग घालून छान असा हा तडका तयार केला आणि हा खमंग असा तडका या आवळ्याच्या सारला दिला आणि वरतून छान अशी हिरवीगार कोथिंबीर पेरली. कोथिंबीर ह्याच्यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे. कोथिंबीर आवडत असल्यास तरच कोथिंबीर घालावी, नाही तर नाही घातली तरी चालेल.
अशा पद्धतीने हा आंबट गोड तिखट तुरट विविध प्रकारच्या चवीने तयार झालेला हा गुणकारी पौष्टिक आवळ्याचा सार तयार झाला. हा विविध प्रकारच्या चवीने तयार झालेला गुणकारी पौष्टिक असा हा आवळ्याचा सार चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत किंवा ए वन असाही पिता येतो. तर यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला भारतीय खाद्यसंस्कृतीमधला पदार्थ आंबट गोड तिखट तुरट अशा विविध प्रकारच्या चवीने बनलेला गुणकारी पौष्टिक हा आवळ्याचा सार आवडला का तुम्हा सर्वांना? तर या हिवाळ्यामध्ये नक्की करून पहा तुम्ही हा आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधला आवळ्याचा सार. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.